नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण एकदम खस्ता अशी kachori कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या कचोरीला भरपूर अशा लेयर्स पडलेल्या आहेत. या पद्धतीने आपण kachori कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण तुम्ही इथे व्हिडिओ पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण कचोरीमधील सारण कसे बनवायचे त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे. त्याचबरोबर घेतले मोहरी, जिरे, ठेचून घेतलेले धने, एक हिरवी मिरची कट करून घेतले, 1 चमचा बडीशेप, अर्धी वाटी मटार, चिमूटभर हिंग आणि उकडलेले बटाटे. गॅसवर पॅन गरम करत ठेवायचा आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे, त्याचबरोबर घालायचं आहे ठेचलेले धने, बडीशेप, चिमूटभर हिंग आणि बारीक कट केलेली हिरवी मिरची. हे सर्व मसाले आपल्याला एक अर्धा मिनटं परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये घालायचा आहे चिरलेला कांदा. कांदाही आपल्याला इथं परतत राहून छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत मटार आणि पुन्हा हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. मटार पटकन शिजावे यासाठी मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण मिक्स करायचं आहे. इथे आपले मटार बऱ्यापैकी शिजले गेले आहेत. आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने थोडेसे प्रेस करून घेऊया. तुम्ही इथे मॅशरचा वापर केला तरी चालेल, पण मी इथे चमच्यानेच थोडेसे असे मटार प्रेस करून घेतले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालायचा आहे उकडलेला बटाटा. हा मी हातानेच मॅश करून घेतला आहे.
आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, चवीनुसार लाल तिखट, चिमूटभर हळद आणि एक अर्धा चमचा इथे साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे आपल्या सारणाला खूप छान अशी चव येते. आता हे सर्व मसाले ह्या भाज्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. इथे मी व्यवस्थित असं भाज्यामध्ये सर्व मसाले परतून घेतले आहेत. आता याच्यामध्ये घालायचे आहे बारीक कट केलेली कोथिंबीर आणि पुन्हा हे सर्व भाज्या मिक्स करायच्या आहेत. इथे आपलं आता सारण बनून तयार आहे. आता हे गार व्हायसाठी बाजूला ठेवायचं आहे. एका बाउलमध्ये मी आमटीच्या वाटीनेच 2 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे पीठ छान मिक्स करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. हे या पिठामध्ये घालून पीठ छान मिक्स करून घेऊया. आपलं पीठ व्यवस्थित झालं आहे चेक करण्यासाठी हातामध्ये थोडंसं पीठ असं प्रेस करून बघा. जशी छान मूठ वळली गेली तर आपलं मोहन इथे परफेक्ट आहे. आता हे पीठ मळण्यासाठी मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. याच्यातलं थोडं थोडं घालत आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे मला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी. याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनटं बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपलं पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे. आता ते थोडंसं मळून घ्यायचं आहे जेणेकरून ते सॉफ्ट होईल. पीठ मळल्यानंतर चपातीला जेवढा आपण पिठाचा गोळा घेतो त्या पद्धतीने इथे आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि छान असे त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने मी गोळा बनवून घेतला आहे. अशा छान छान व्हिडिओंसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आता एक पिठाचा गोळा घेऊन त्याला थोडासा मैदा लावून आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती आपल्याला जितकी होईल तेवढी पातळ लाटायची आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजेच माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तुम्ही या पद्धतीने नक्की ही कचोरी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. इथे मी चपाती लाटून घेतली आहे. आता आपण याच्यावर ब्रशच्या सहाय्याने तूप लावून घेणार आहोत. इथे मी सर्व चपातीला तूप लावून घेतलं आहे. आता एका चहाच्या गाळणीमध्ये थोडासा मैदा घालून पूर्ण ह्या चपातीला थोडासा मैदा आपण पसरवायचा आहे. चहाच्या गाळणीमधून जर तुम्ही हे पीठ पसरवला तर एकसारखं सगळीकडं पीठ पसरलं जातं. आता आपण एक बाजू थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता सेम प्रोसेसने दुसरी बाजूही आपल्याला फोल्ड करायची आहे. आता पुन्हा याच्यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. बाजारातली तुम्ही कचोरी विसरून जाल इतकी ही भारी कचोरी होते आणि एकदम खुसखुशीत अशी. पुन्हा याच्यावरती मैदा घालायचा आहे. पुन्हा आपल्याला ही चपाती फोल्ड करायची आहे. व्हिडिओज कुठेही अजिबात स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ पहा, तुम्हाला इथे समजून जाईल. आता आपण ही चपाती थोडीशी लाटून घेऊया. उभ्या बाजूने लाटून घेतल्यानंतर आपण ही अशी आडवी ठेवून पुन्हा ही थोडीशी लाटून घ्यायची आहे. आता आपल्याला सेम प्रोसेसने पुन्हा याच्यावरती तूप लावून घ्यायचं आहे. थोडंसं हे हातानं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती तूप लावायचं आहे. तूप लावल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने सगळीकडे एकसारखा मैदा पसरला गेला पाहिजे. आता आपण याचा एक रोल बनवून घेणार आहोत. या पद्धतीने बघा, व्हिडिओ व्यवस्थित बघा. रोल बनवताना कुठेही पोकळी राहिली नाही पाहिजे, एकदम घट्टसर हा रोल बनवायचा आहे. बघा, या पद्धतीने बनवायचा आहे.
असा व्यवस्थित हा रोल बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला याला कट करून घ्यायचा आहे, पण आपण इथे चाकू न वापरता एक वेगळी ट्रिक वापरून हा रोल कट करून घेणार आहोत. तर दोरा घेऊन मधोमध आपल्याला हा रोल ठेवून याला छान असं कट करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मी व्यवस्थित असे ह्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही ह्याच्या लेयर्स पण पाहू शकता. आता आपण kachori बनवायला घेऊया. तर एक गोळा याच्यामधील घेऊन थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे आणि हलक्या हातानं आपल्याला ह्याची छान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी ह्याची पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना अजिबात पिठाचा वापर करायचा नाही. अगदी एकसारखी ही पुरी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने आपण इथे पुरी लाटून घेतली आहे. आता याच्यामध्ये मधोमध सारण ठेवायचं आहे. सारण घातल्यानंतर बोटाच्या सहाय्याने कडेला आपण पाणी लावून घेणार आहोत. आता आपण ह्याचा ज्या पद्धतीने मोदक बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. एक प्रकारचा मोदकच आपल्याला इथे बनवायचा आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला हा मोदक बनवून घ्यायचा आहे. आता हे हातावरती घेऊन व्यवस्थित ते फिरवत आपल्याला मोदक हा बनवायचा आहे आणि जे वरील पीठ आहे ते आपल्याला काढायचं आहे. पीठ आपल्याला काढून बाजूला ठेवायचं आहे आणि हातावर ही kachori घेऊन थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही kachori बनली गेली आहे. व्हिडिओ मध्ये तुम्हाला त्याच्या लेयर्स दिसतच असतील. आता पुन्हा आपण सेम प्रोसेसने kachori करून पाहूया. तर पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं प्रेस करून घेऊन त्याची छान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. बघा, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरी लाटायची आहे. इथे आपली पुरी लाटून झाल्यानंतर याला बोटाच्या सहाय्याने कडेला पाणी लावून घ्यायचं आहे. तुम्ही अगोदर सारण घालून नंतर पाणी लावलं तरी चालेल किंवा पाणी लावून नंतर सारण भरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये सारण ठेवून पुन्हा हा आपल्याला मोदक बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने छान असा मोदक आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे आणि असा त्याला गोल फिरवत फिरवत आपल्याला हे वरील जे त्याचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने पुन्हा हा गोळा हातावर घेऊन म्हणजे ही kachori थोडीशी आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. त्याच्या तुम्ही लेयर्स पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला सर्व कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. कचोऱ्या तळण्यासाठी अजिबात तेल जास्त गरम करायचं नाही, अगदी हलकंसं तेल गरम असलं पाहिजे. आता ह्या कचोऱ्या तेलामध्ये सोडून घेऊया. बघा तेलामध्ये kachori सोडल्यानंतर हलकेसे बबल्स सुटायला लागलेत. इथपर्यंतच तेल आपल्याला गरम करायचं आहे. आता आपल्याला दोन्ही बाजूने छान असं परतत राहून आपली ही kachori भाजून घ्यायची आहे. सुरुवातीलाच पटकन आपल्याला ही kachori परतायची नाही. इथे बघू शकता थोड्या वेळानंतर आपल्याला कचोरीना छान अशा लेअर सुटलेल्या आहेत. यावेळी आपल्याला कचोऱ्या परतून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने जर तुम्ही कचोऱ्या केलात तर पुन्हा पुन्हा तुम्ही याच पद्धतीने कचोऱ्या बनवाल याची खात्री आहे. बघा दोन्ही साईडनं आपल्याला हे परतत राहून आता छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. याचा तुम्ही इथे रंग पाहू शकता, एकदम परफेक्ट अशी kachori आपली इथे बनली गेली आहे. आता आपण ह्या कचोऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कचोरीच्या लेयर्स तुम्ही इथे पाहू शकता किती भरपूर अशा लेयर्स पडल्या गेल्या आहेत आणि एकदम खस्ता अशी ही kachori बनली गेली आहे. बघा इथे पाहू शकता एकदम खुसखुशीत ही kachori बनली गेली आहे. धन्यवाद.